नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मराठा समाजाचं जे काही मनोजदादा जरांगे पाटलांचं कालपासून म्हणजे पंचवीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी येथे जे काही मोठ्या प्रमाणावरती सामूहिक उपोषण सुरू झालेलं आहे, तर यामध्ये मराठा समाजातील अनेक महिला असतील, पुरुष वर्ग असेल, यांनी अनेक मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे आपण सोशल मीडियावरती पाहतच आहोत की भरपूर मोठ्या प्रमाणावरती तेथे जनसमुदाय जमलेला आहे आणि जे काही मनोजदादा जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की संपूर्ण मराठा समाजाने अंतरवाली सराटी येथे यायचं आहे आणि शेवटचं हे उपोषण आपलं असणार आहे, यासाठी सर्वांनी साथ द्यायची आहे. तर मराठा समाजाने भरपूर मोठ्या प्रमाणावरती त्यांना साथ दिलेली आहे. काल पहिलाच दिवस होता तरी पण आपण पाहू शकतो की बहुत म्हणजे बरेच शेतकरी बांधव असतील किंवा मराठा समाज असेल तेथे पोहोचलेला आहे आणि मनोज दादा जरांगे पाटलांना साथ देत आहे. त्या ठिकाणी तेथे मनोजदादांसोबत अनेक महिला असतील, पुरुष असेल, लहान लहान मुलं सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की जे काही विरोधी पक्ष आहे किंवा अनेक नेते असे आहेत की त्यांनी असं टीका केलेली आहे मराठा समाजावरती किंवा मनोजदादा जरांगे पाटलांवरती की मनोजदादा जरांगे पाटील जे काही मराठा समाजासाठी आरक्षण आरक्षणासाठी जे काही आंदोलन करताय किंवा उपोषण करताय त्यामध्ये पहिल्यासारखी धार राहिलेली नाही असं काही जण म्हणताय. तर त्यांना त्यांना तर कालच्या उपोषण म्हणजे काल सोशल मीडियावरती आपण अनेक चॅनलांवरती पाहिलेलंच आहे की किती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मराठा बांधव पोहोचलेला आहे आणि काल तर सुरुवात होती, काल पहिलाच दिवस होता, त्यामुळे आता जसजसे दिवस वाढत जात आहे तसतसे महिलांची किंवा पुरुषांची संख्याही वाढत जाणार आहे आणि त्या ठिकाणी जे सामूहिक आमरण उपोषण चालू आहे तर ते सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पहिल्यासारखंच होणार आहे. म्हणजे मराठा बांधव हा मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आहे हे पुन्हा एकदा मराठा समाजाने सर्वांना दाखवून दिलेलं आहे, सरकारला दाखवून दिलेलं आहे. यामध्ये बऱ्याच अनेक महिला आहेत त्या सुद्धा खूप संतापलेल्या आहेत. आपण काल सोशल मीडियावरती अनेक चॅनलांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की म्हाताऱ्या महिला असतील किंवा वृद्ध महिला असतील किंवा तरुण महिला असतील किंवा पुरुष असतील, सर्वजण आपापल्या व्यथा व्यक्त करत आहे किंवा आपापली जी काही चीड आहे मनामध्ये सरकारबद्दलची आणि ती चीड त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहे. एवढे दिवस झालेले आहे परंतु एवढे मनोजदादा जरांगे पाटलांनी एवढे आंदोलन केलेले आहेत परंतु तरीसुद्धा हा सर हे जे सरकार आहे ते आपल्या मराठा समाजाला आरक्षण देत नाहीये. त्यामुळे ही जी काही शेवटची मनोजदादा जरांगे पाटलांनी आर या पारची लढाई सुरू केलेली आहे किंवा आर या पारचं उपोषण सुरू केलेलं आहे, तर या उपोषणामध्ये सरकार लवकरात लवकर मराठा बांधवांच्या किंवा मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या काही अटी आहेत त्या मान्य करतील असंच सर्वांना वाटतंय. कारण मनोजदादा जरांगे पाटलांनी यावेळेस आर या पारची लढाई सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला पुन्हा एकदा बसलेले आहेत, पण त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, <coughs> आता मनोजदादा जरांगे पाटलांच्या मुख्य आठ मागण्या आहेत तर त्या आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाज हा कुणबी आणि मराठा एकच आहे.
म्हणून महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र हे देण्यात यावे, ही पहिली आणि महत्त्वाची अट आहे. त्यानंतर दुसरी जी आहे ती म्हणजे हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट लागू करून त्यांची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची जी अट आहे ती म्हणजे न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदी शोधण्याचे काम हे सुरू करावे आणि माननीय शिंदे आणि शिंदे समितीला एक वर्ष ही मुदतवाढ द्यावी. त्यानंतर चौथी आणि महत्त्वाची जी अट आहे ती म्हणजे सगळे सोयरे अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करावी. आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी. म्हणजे या अगोदरच्या उपोषणांमध्ये जे मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्या काही सगळे सोयऱ्यांची व्याख्या दिलेली होती ती व्याख्या त्या व्याख्येप्रमाणे अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर झालेल्या दाखल झालेल्या केसेस सरसकट सर्वांच्या मागे घेण्यात याव्या आणि त्यांच्यावरील सर्व गुन्हे हे रद्द करण्यात यावे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे या अगोदर जे मनोजदादा जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं त्यावेळेस अनेक मराठा समाजावरती आंदो गुन्हे दाखल झालेले आहेत, तर ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे अशी दादांची महत्त्वाची अट आहे. त्यानंतर सरकारने दहा टक्के एस ई बी सी आरक्षण लागू केले आणि मराठा समाजाचे ई डब्ल्यू एस आरक्षण हे रद्द केले, तर ते ई डब्ल्यू एस आरक्षण पुन्हा सुरू करावं. त्यानंतर सातवी जी महत्त्वाची अट आहे ती म्हणजे कुणबी नोंदी शोधण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावरती कक्ष स्थापन केले होते, तर ते कक्ष पुन्हा तात्काळ सुरू करण्यात यावे आणि वंशावळ समिती, मोडी लिपी समिती व सर्व भाषेचे अभ्यासक यांची मोठी टीम ही तात्काळ नोंदी शोधण्यासाठी तयार करण्यात यावी. त्यानंतर महत्त्वाची अट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाज हा शेती करणारा वर्ग आहे, म्हणजेच तो कुणबी आहे. कुणबी म्हणजे शेतकरी, म्हणजे शेती करणारा समाज हा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जास्त आहे आणि तो कुणबी आहे. ओबीसी क्रमांक त्र्याऐंशी वर कुणबी आहे आणि दोन हजार चार सालीचा जो अध्यादेश आहे तर म्हणजेच मराठा आणि कुणबी एकच आहे. मराठ्यांची पोटजात उपजात ही कुणबी आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे. हा सुधारित जी आर काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र हे देण्यात यावे. म्हणजे जे काही कुणबी प्रमाणपत्र आहे ते सरसकट शेतकरी मराठा समाजाला देण्यात यावे अशी दादांची अट आहे. म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे, हे महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदरही दादांनी खूप उपोषण केलेलं आहे. तर पहिलं उपोषण तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी केलेलं आहे. त्यानंतर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सुद्धा दुसरं उपोषण केलेलं आहे. त्यानंतर वीस जानेवारी दोन हजार चोवीसला सुद्धा त्यांनी मुंबईला मोर्चा काढलेला होता. त्यानंतर दहा फेब्रुवारीला पुन्हा तिसरं उपोषण केलेलं आहे. त्यानंतर आठ जून रोजी चौथं उपोषण आहे. त्यानंतर वीस जुलैला पुन्हा पाचवं उपोषण त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर सतरा सप्टेंबर रोजी सहावं उपोषण सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे काही उपोषण चालू आहे तर ते दादांचं सातवं उपोषण चालू आहे, ते म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेलं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आता हे सरकार नक्की दादांचा किती दिवस उपोषणा उपोषण पाहणार पाहत बसणार आहे किंवा किती दिवस दादांना उपोषण करणार आहे, हे मराठा समाजास करावं लागणार आहे मराठा समाजासाठी, हे आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठा समाजाने मनोजदादा जरांगे पाटलांसोबत उभं राहिलं पाहिजे, मनोजदादा जरांगे पाटलांना साथ दिली पाहिजे. आणि आपण पाहतच आहोत की जे काही लोक आता असं म्हणताय की मराठा समाजाचे जे लोक आहेत ते दादांकडे आता सध्या पाठ फिरवत आहे किंवा दादांकडे त्यांचं लक्ष नाही आहे किंवा दादा ज्यांच्यासाठी लढताय तर त्यांनी थोडंसं मागे पिछाट घेतलेली आहे असं काही जण म्हणतात, किंवा मा दादांच्या दादांचं जे आंदोलन आहे त्याला धा पहिल्यासारखी धार राहिलेली नाही असंही काही जण म्हणतात. तर त्यांनी कालच्या त्यांनी कालचा जो सोशल मीडियावरती त्यांनी पाहिलंच असेल की आंतरवाली सराटी येथे जी काही गर्दी होती, जे काही मराठा बांधव त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, तर ती गर्दी पाहून त्यांच्या लक्षात आलंच असेल की मराठा समाज मराठा समाज हा कुठेही कमी पडत नाहीये किंवा मराठा समाज हा दादांच्या दादांना कधी एकटं पडू देणार नाहीये, दादांना दादांची साथ कधीही सोडणार नाहीये. कारण दादा जे काही करत आहे ते फक्त आणि फक्त मराठा समाजासाठीच करत आहे आणि संपूर्ण मराठा समाज हा त्यांच्यासोबत आहे. हे कालच्या जे काही आंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू झालेलं आहे, सामूहिक उपोषण, तर त्या तेथील गर्दी पाहून किंवा तेथील जनता पाहून त्यांच्या लक्षात आलंच असेल की आपण जे बोलतोय तर ते सत्य नाहीये. तर मराठा समाज हा नेहमी दादांसोबत होता आहे आणि पुढेही राहणार आहे आणि तोपर्यंत राहणार आहे जोपर्यंत दादा आपल्या मराठा समाजाला त्यांचा हक्क मिळवून देत नाही तोपर्यंत मराठा समाज त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि जोपर्यंत आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत दादा सुद्धा पिछे हटणार नाहीये, माघार घेणार नाहीये. आणि यामध्ये सर्वात मोठी दादांची एक अट आहे ती म्हणजे संतोष देशमुख प्रकरण जे चालू आहे तर त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे काही संघटित गुन्हेगार आहे त्यांना सुद्धा लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, ही सुद्धा दादांची महत्त्वपूर्ण अशी अट आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे?